नक्की सुपर जायंट्सने गुरुवारी इंडियन प्रीमियर लीगच्या अठराव्या हंगामात I P L दोन हजार पंचवीस सनरायझर्स हैदराबादला सातव्या सामन्यात पाच गडी राखून हरवले. SunrisersHyderabad संघाने प्रथम फलंदाजी करताना वीस षटकांत नऊ गडी गमावून एकशे नव्वद धावा केल्या. याला प्रत्युत्तर देताना लखनौने तेवीस चेंडू शिल्लक असताना सामना जिंकला. लखनौने सोळा पूर्णांक एक दशांश षटकांत पाच गडी गमावून एकशे त्र्याण्णव धावा केल्या. लखनौकडून निकोलस पूरनने सर्वाधिक सत्तर धावा केल्या. या पराभवामुळे गुणतालिकेत हैदराबाद संघ पहिल्या स्थानावरून सहाव्या स्थानावर घसरला आहे, तर लखनौ दुसऱ्या स्थानावर पोहोचला आहे. एकशे एक्क्याण्णव धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना लखनौ सुपर जायंट्सची सुरुवात खराब झाली. संघाने दुसऱ्या षटकात एडन मार्करामच्या रूपानं पहिली विकेट गमावली. मार्कराम केवळ एक धाव करू शकला. यानंतर पूरन आणि मार्शने डाव सांभाळला आणि दुसऱ्या विकेटसाठी एकशे सोळा धावा जोडल्या. निकोलस पूरनने सव्वीस चेंडूत सत्तर धावा आणि मिचेल मार्शने एकतीस चेंडूत बावन्न धावा केल्या. आयुष बदोनी सहा धावा आणि ऋषभ पंत पंधरा धावा करून पॅव्हेलियनमध्ये परतले. डेव्हिड मिलर तेरा आणि अब्दुल समद बावीस धावा करून नाबाद राहिले. हैदराबादकडून पॅट कमिन्सने दोन, शमी, झाम्पा आणि हर्षलने प्रत्येकी एक बळी घेतला. सनरायझर्स हैदराबादने प्रथम फलंदाजी करताना वीस षटकांत नऊ गडी गमावून एकशे नव्वद धावा केल्या. हैदराबादकडून ट्रेव्हिस हेडने सर्वाधिक सत्तेचाळीस धावा केल्या. प्रथम फलंदाजी करताना SunrisersHyderabad संघाची सुरुवात खराब झाली. तिसऱ्या षटकात शार्दुल ठाकूरने लागोपाठच्या चेंडूंवर अभिषेक शर्मा आणि ईशान किशन यांना पॅव्हेलियनमध्ये पाठवले. अभिषेक सहा चेंडूत सहा धावा आणि ईशान किशन खाते न उघडता बाद झाले. ट्रेव्हिस हेड अठ्ठावीस चेंडूत सत्तेचाळीस धावा करून बाद झाला. त्याला प्रिन्सने क्लीन बोल्ड केले. हेनरिक क्लासेन सव्वीस धावांवर धावबाद झाला. नितीश कुमारने अठ्ठावीस चेंडूत बत्तीस धावांचे योगदान दिले. अनिकेतनं तेरा चेंडूत छत्तीस धावा ठोकल्या. अभिनवने दोन धावा केल्या. पॅट कमिन्स अठरा आणि शमी एक धाव करून पॅव्हेलियनमध्ये परतले. लखनौकडून शार्दुल ठाकूरने चार बळी घेतले.